आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यात प्रचंड उत्साहात आणि ईर्षेनं मतदान सुरू झालेलं आहे. जिल्ह्यातील 3000वर मतदान केंद्रावर आता अतिशय उत्साहात मतदान सुरू झालेलं आहे. सकाळपासूनच बहुतेक सर्वच मतदान केंद्रावर रांगा दिसत आहेत. मतदार राजा आता मतदान करायला सकाळी 7 वाजल्यापासूनच बाहेर पडलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांशी मतदान केंद्रावर आपल्याला या पद्धतीच्या रांगा दिसत आहेत. अतिशय चुरशीच्या अनेक मतदारसंघात या रांगा आहेत. विशेषतः कोल्हापूर दक्षिणमध्ये या रांगा आपल्याला दिसत आहेत. कागल, राधानगरी यासह इचलकरंजी, शिरोळ या सर्वच मतदारसंघात प्रचंड चुरशीनं मतदान सुरू झालेलं आहे. सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदान केंद्रावर अशा पद्धतीच्या रांगा सगळीकडे दिसत आहेत. अतिशय उत्साहानं मतदार मतदानाला आलेले आहेत. कालच अनेकांची पाकिटं पोच झाल्यामुळं आणि मतदानाचा हक्क बजावायचा या चांगल्या हेतूनं मतदार राजा मतदानासाठी आलेला आहे. सगळीकडं रांगा आपल्याला दिसत आहेत. कोल्हापूर दक्षिणमध्ये विशेषतः या मोठ्या रांगा आहेत. कोल्हापूर शहरातील एका माजी नगरसेवकानं काही मतदारांच्या बोटाला शाई लावण्याचा प्रकार केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलेला आहे. या संदर्भात विरोधी उमेदवारांनी निवडणूक आयोग आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे. या घटनेनं कोल्हापुरात खळबळ उडालेली आहे. मतदारालाच मतदार जाऊ नये यासाठी शाई लावण्याचा खळबळजनक प्रकार कोल्हापुरात घडलेला आहे. या घटनेनं कोल्हापूर शहरात खळबळ उडाली असून पोलीस ठाणे आणि निवडणूक आयोगाकडे या संदर्भात तक्रार देण्यात आलेली आहे. कोल्हापुरात सर्वत्र अतिशय उत्साहात सध्या मतदान सुरू आहे. मतदानाची आकडेवारी साधारणतः तासाभरानंतर आपल्याला समोर येईल, पण आत्ता कोल्हापुरातील सर्वच मतदान केंद्रावर मोठ्या उत्साहात मतदान सुरू केलं आहे. अनेक मतदान केंद्र या पद्धतीने सजवलेले आहेत. आपल्याला अजूनही या पद्धतीच्या काही बूथवर सजावट करण्यात आलेली आहे, त्यामुळं हे वेगळेपण यावेळी जपलेलं आहे. काही मतदारसंघात सकाळपासूनच गर्दी या पद्धतीनं दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी किंवा मतदान होताना काही घटना घडामोडी घडल्या असतील घडणार तर या संदर्भातल्या अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. 23 तारखेला निकाल आहे. सकाळपासूनच निकालाचे अपडेट आपल्याला जर हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.